मेरी झाशी नही दुंगी खासदार भावना गवळी यांचा यवतमाळ वाशिव मतदारसंघावर दावा आगामी काळात होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यवतमाळ येथे महायुतीच्या वतीने मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं यवतमाळ माश वाशिम लोकसभा मतदारसंघाचे नेतृत्व भावना गवळी करीत आहेत आत्तापर्यंत पाच टममध्ये त्यांनी सलग विजय मिळवला पालकमंत्री संजय राठोड यांच्यासह भाजपने या मतदारसंघावर दावा केल्याची चर्चा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्याचं कौतुक केलं मेरी झाशी नाही दुंगी असं म्हणत खासदार भा भावना गवळी यांनी यावेळी यवतमाळ वाशिम मतदारसंघावर दावा केला मंडळी या ठिकाणी एकत्र झाली आज अजितदादा पवार असतील त्या ठिकाणी आपल्या या महायुतीमध्ये सहभागी झाले का कारण प्रधानमंत्री मोदी काम आणि या देशाचा राजकारण सुद्धा दादा बघताय आता मी असं म्हणे की या राज्यामधले तीन त्रिमूर्ती जे आहेत तीन मूर्ती म्हणजे आमचे शिंदे साहेब त्यांना मी कर्ण म्हणते कोणी गेला पश्चिम भाऊ गेले किती कोटी पाहिजे शंभर घेऊन टाकले

इंद्रनील भाऊ तुमचं नाव था था जी जी। त्या, तुणे तुणे तुण या ठिकाणी पहिले पण तुम्ही आता राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे आणि निधीची कमी तर काढायचं ते काढून घ्या परंतु मोदी साहेबांना आपल्याला देशाचा परत प्राईम मिनिस्टर बनवायचा आहे आणि सामाजिक विषय या ठिकाणी आपण मांडला मी असा सामाजिक विषय काही बोलणार नाही पण एकत्र या ठिकाणी सांगू इच्छित असं काही सांगण्याची मला या सभेमध्ये गरज नाही आहे किंवा मी बोलू पण नाही पण जेव्हा विषय लिहितो त्यावेळेला

मोदी साहब ने निभाया हाँ मोदी साहब ने निभाया लेकिन हमारे एक भाई हैं हमने जिसके जिनके साथ में काम किया मेरे धागे के ऊपर बोलते मेरे भाई धागे के ऊपर मत बोलो ये धागा बहुत तो पवित्र है और पवित्र धागे के साथ हमारे मदन धो में मेरे साथ खड़े मोदी को कोई शंका नहीं है मुझे माला कहीं शंका नहीं माजा मन कहीं मदद किंतु परंतु नहीं संजय भाऊ तुम्हें जर लोकसभा घर विधानसभा तुम्हें नहीं घेना ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी यवतमाळ